खालची खोपोली येथील कब्रस्तान शेजारी नव्याने बांधण्यात येणाऱ्या शौचालयास स्थानिकांचा विरोध. खोपोली शहरातील खालची खोपोली येथील नगर परिषदेमार्फत कब्रस्तान शेजारी जुने शौचालय तोडून त्या ठिकाणी येथील नागरिकांसाठी नव्याने शौचालय बांधण्याचे काम सुरू आहे. परंतु सदरील बांधण्यात येणाऱ्या शौचालयास येथील स्थानिकांनी विरोध दर्शवला आहे. सदरील ठिकाणी बौद्ध समाजाचे समाज मंदिर असून बाजूला मुस्लिम समाजाचे कब्रस्तान आहे. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी बांधण्यात येणाऱ्या शौचालयास विरोध केला आहे. सदरील शौचालयाचा येथील नागरिकांना काही फायदा नसून या ठिकाणी परिसरात दुसरे सार्वजनिक शौचालय आहेत. त्यामुळे खोपोली नगर परिषदेने नव्याने बांधण्यात येणाऱ्या शौचालयाचे काम थांबवून त्या ठिकाणी काहीतरी सुशोभीकरण करावे असे येथील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशफाक भाई पटेल, आसिफ शेख, रब्बानी खान, महेश गायकवाड, योगेश पुरी, जमील शेख, शोएब शेख, अहमद सय्यद, अमीन सय्यद, साहिल शेख, रुपेश पुरी यांसह अशफाक भाई पटेल युवा मंच, मित्र परिवार व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
हेच आहे की आमच्या इथं समाजाचं आमचं मंदिर आहे, तिथं विविध कार्यक्रम होतात. त्यामुळं मला तरी वाटत नाही इथे जे संडास शौचालय बांधणार आहेत त्याचा इथल्या स्थानिक लोकांना तर वापर होणारच नाही आहे, मेन गोष्ट. त्यामुळे आम्ही विरोध करतोय आणि इथे शौचालयाची गरजच नाही आहे. शौचालय आहेत बाजारात ऑलरेडी, तिथे 3 आणि खाली 10 आहेत. त्यामुळे इथं वाटत नाही आहे की इथल्या स्थानिक लोकांना गरज आहे इथं. आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न संडासाचा आणि इथं वहिवाट आहे, इथं आमची समाजाची लोकं राहतात, इथं विविध कार्यक्रम होतात. त्यामुळे आम्हाला तरी वाटत नाही इथं शौचालय पाहिजे. हा तेच. आणि बाजारपेठ आहे, बाजारपेठेत ना इथं सगळे शौचालय इथे राहण्या लोक राहतात. शौचालय पाहिजे तर आहेत ना त्यांना, बाजारात आहेत ऑलरेडी आहेत बांधलेले.
मागचं कारण असं काही नाही आहे, फक्त आपण शौचालय कशासाठी बांधले जातात? लोकांच्या सोयीनुसार, गरजेनुसार. आता सध्या इथं परिस्थिती अशी आहे का इथल्या स्थानिक लोकांना शौचालय ऑलरेडी बांधून दिलेलं आहे नगरपालिकेने, तर ज्या गोष्टीची गरज नाही आहे तर ते का बांधलं जात आहे? आणि सर्वप्रथम तर इथं आमचे सगळे समाज बांधव राहतात. इथं आमचं बुद्ध समाजांचं एक मंदिरसुद्धा, समाज मंदिरसुद्धा आहे. तर त्यांना म्हणजे इथं जे कार्यक्रमसुद्धा चांगले चांगले कार्यक्रम राबवले जातात एखाद्या मंदिराच्या, समाजाच्या मंदिरासमोर किंवा एखाद्याच्या, आता इथं बघा ना, मुस्लिम बांधवांची दफनभूमीसुद्धा आहे बाजूला. तर ह्या सर्व एवढा चांगला वर इथं जागा असताना सुद्धा इथं शौचालयाची गरज काय? मुळात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, जे स्थानिक लोक आहेत, जिथे जी लोक इथं राहत आहेत त्यांना ऑलरेडी शौचालय दिलेली आहेत, बांधलेली आहेत. तर त्याच्यात मला असं वाटतं की इथं सध्या तरी शौचालयाची गरज नाही आहे. ह्याच जागेमध्ये काहीतरी दुसरं डेव्हलप करू शकतात, कुठल्या तरी एखादा जसा हेच हा जो समाज मंदिर आहे, ह्यांना सुद्धा ह्याच्यावरती ही जागा ॲड करून दिली तर पुढं हे भविष्यात काहीतरी होऊ शकतो, जागा वाढू शकते, ह्याच्यामध्ये कार्यक्रम होऊ शकतात, गार्डनिंग होऊ शकतं. असं दुसरं जर काहीतरी केलं नगरपालिकेने तर बरं जाईल. आणि याच्यामध्ये तर समाजाच्या लोकांनी सुद्धा बरंच पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यामध्ये मुस्लिम ट्रस्टनी पण केलेला आहे, बौद्ध समाजाच्या लोकांनी पण केलेला आहे. वारंवार सगळ्या लोकांचा विरोध असताना इथं का हे अधिकाऱ्यांचा हट्ट आहे असं मला कुठेतरी वाटतं.